नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन महाराष्ट्र. चला मग, हा सॅटर्डेचा दिवस होता, मॉर्निंग रुटीन. तनिषला डब्याला पोहे हवे होते म्हणून मी पोहे केले होते नाश्त्याला देखील. त्यानंतर आम्ही गेलो होतो मंचरला. हे बघा, आमचं मंचर राजगुरुनगर किती सुंदर दिसत आहे. ते कशासाठी गेलो होतं हे तुम्हाला दिसेलच. ॲक्च्युली आमच्या गावाकडच्या घराचं फ्लोरिंगचं काम चालू होणार आहे, तर त्यासाठी आम्ही काही गोष्टी सिलेक्ट करायच्या राहिल्या होत्या. फ्लोरिंगची फरशी आणि बाकीच्या गोष्टी सिलेक्ट झाल्या होत्या, पण अजून छोट्या मोठ्या काही गोष्टी सिलेक्ट करायच्या राहिल्या होत्या. तर अहो म्हणले चल येते का, मग मी काय होच म्हणलं. आणि मग अहो दाखवत होते का बघ तू सिलेक्ट केलेली फरशी किती सुंदर आहे आणि तीच खूप आवडली आहे सगळ्यांना. मी म्हणलं अरे वा, चला मग आता पुढचं दाखवते. अहो म्हणत होते नळ घ्यायचे आहेत, पण नळांची किंमत बघितल्यानंतर अरे बापरे. मग म्हणलं जिथं आपले लोकल शॉपवाले आहे त्यांच्याकडूनच विचारून बघू. बाय the way, ही फरशी जी आहे ती बाथरूमची आहे. व्हाईट आणि ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे, मध्ये गोल्डन कलरची पट्टी येणार आहे. ती झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बरं का. चला तर मग फरशीबद्दल काही इतर डिटेल्स हवे असतील, कोणती कंपनी चांगली आहे, कोणत्या कंपनीची फरशी घेतली पाहिजे, फ्लोअरसाठी कोणती घेतली पाहिजे, ह्याच्यासाठी भिंतीसाठी कोणती घेतली पाहिजे, ह्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर प्लीज कमेंट करा. कमेंट केल्यानंतरच मी इन्फॉर्मेशन देऊ शकते, कारण मला पण कळलं पाहिजे ना तुम्हाला किती आवडतं माझा व्हिडिओ किंवा माझा ब्लॉग बघण्यासाठी. ही फरशी जी आहे ती किचनची आहे. ही बाथरूमला आम्ही फरशी सिलेक्ट केली होती फ्लोरिंगसाठी. आणि हे आम्ही जिथं वॉश बेसिन लावणार आहे तर जे पानं दिसत आहे तीच फक्त आम्ही सिलेक्ट केलेली होती. ही जी फरशी आहे ती आमची बाहेरची अंगणाची फरशी आहे, खूपच सुंदर लुक येणार आहे. आणि जे आम्ही मेन एंट्रन्सला जी फरशी सिलेक्ट केलेली आहे, ज्याला इथं ढोलपुरी म्हणत आहेत, तर ती जी आहे ती एंट्रन्सच्या भिंतीला सगळीकडं ऑलराऊंडर आपल्याला ढोलपुरी लावायची आहे. ही फरशी सिलेक्ट करताना भरपूर काही कन्फ्युजन होतं, पण मी गेल्यानंतर 90% जो नकाशा आहे तो चेंज करून ह्या सिलेक्ट केलेल्या फरशा मी तुम्हाला दाखवत आहे. ही जी आहे ती आपली बाथरूमची फरशी आहे. त्यानंतर आम्ही वॉश बेसिन पाहायला गेलो होतो, तर त्यामध्ये हे एक मला आवडलं होतं, नेक्स्ट हे एक आवडलं होतं आणि थर्ड मी तुम्हाला जे दाखवते हे एक आवडलं होतं. पण फायनली आहोंच्या सहमतीने आणि आमच्या दोघांच्या विचाराने मला हे आवडलं, आणि आहोंलासुद्धा हे आवडलं. त्यानंतर आम्ही ते फायनल केलं. ह्यामध्ये जी व्हाईट कलरची फरशी दिसत आहे, गोल्डन कलरची पट्टी, फक्त आपल्याला व्हाईट कलरच यूज करायचा आहे. त्यानंतर आलो होतो आम्ही घरी आणि तनिषला खूप भूक लागली होती आणि तो म्हणत होता मम्मी काहीतरी गोड गोड कर, म्हणून मग मी त्याच्यासाठी शिरा बनवला. फायनली आम्ही चहा वगैरे पेलो आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.